आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कांद्याची पात, थोडीशी वेगळ्या पद्धतीने. मी काय काय टाकते ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पुढे बघालच. आणि त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे मी कांद्याची पात घेतलेली आहे. आमच्या इकडे ॲक्च्युली आत्ता कांद्याची पात आले, त्यामुळे त्याचे कांदे असे ते छोटे छोटे आहेत. आणि इकडे मी कांद्याची पात ही चिरून घेत आहे. कांद्याची पात जास्त मोठीही चिरू नका, जास्त छोटीही चिरू नका, मध्यम अशी चिरा. आणि त्यानंतर त्याला आपण एकदा ते दोनदा धुवून घेऊया. जेव्हा तुम्ही भाजीला फोडणी वगैरे टाकचाल कांद्याची पात तेव्हाच धुवा, नाहीतर काय होतं की कांद्याचं एक आपलं भरपूर असं मॉइश्चर असतं आणि त्या मॉइश्चरने भाजीत पाणी जास्त होतं. आणि इकडे मी स्प्रिंग अनियन पण काटून घेतलेला आहे आणि इकडे मी लसूण पण टाकणार आहे. लसूण एकदम बारीक चिरायचं आहे, अजिबात त्याला ठेचायचं नाही. ठेचला की काय होतं की त्याचं टेक्स्चर वेगळं होतं, त्यामुळे व्यवस्थित त्याला चॉप करूनच घ्यायचं आहे. त्यानंतर मी इकडे कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि त्यानंतर मी लसूण टाकलेला आहे. लसूण एक ते दोन मिनिट परतायचा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. मी आपला स्वतःचा कांदा नाही घेतला, जेवढा स्प्रिंग अनियनचा कांदा होता त्यालाच तेवढा भात घेतलेला आहे आणि त्याला पण एक ते दोन मिनिट आपण परतणार आहोत. त्यानंतर टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये खोबऱ्याचं कूट, थोडासा धनिया पावडर आणि जिरा पावडर, त्याने पण टेस्ट थोडीशी छान येते. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपला काळा मसाला आणि थोडीशी मी रेड चिली पण टाकलेली आहे कलरसाठी. आणि त्यानंतर त्याला पण एक ते दोन मिनिट परतायचं आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं पाणी. पाणी टाकलं की काय होतं की टेक्स्चर खूप मस्त येतं आणि मसाला पण आपला चांगला भाजतो, त्याच्यामध्ये कच्चापणचा वास पण येत नाही. आणि त्यानंतर मग आता आपण पालक कांद्याची पात आहे त्याला आपण कढाईमध्ये टाकूया. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याला हळूहळू थोडंसं पाणी सुटतं आणि त्यानंतर ह्याच्यावर नमक वगैरे टाकायचं आणि याला झाकून ठेवून द्यायचं. आणि इकडे घ्यायचं आपण थोडंसं बेसन, दोन ते तीन चम्मच इतकं बेसन घ्यायचं, दोन ते तीन माणसांना माणसांना भाजी असेल तर. आणि व्यवस्थित तुम्ही बघू शकता ह्याला पाणी पण थोडं थोडं सुटत आहे आणि जेवढं पाणी सुटलंय त्याच्यावरच आपली भाजी आपली शिजून जाते. आणि जर तुम्हाला थोडंसं वरून पाणी टाकायचं असेल तर तुम्ही पाणी पण थोडंसं टाका. आणि त्यानंतर बेसन टाकून पण त्याला एक ते दोन मिनिट चांगलं परतायचं आहे. बेसन टाकल्या टाकल्या काय होतं, भाजी थोडीशी चिपचिपी होते, त्यामुळे त्याला झाकण न टाकता असंच एक ते दोन मिनिट आपल्या उलथन्याने त्याला हलवायचं आहे. तो तेव्हा ती ड्राय भाजी ड्राय ड्राय व्हायला लागते. आणि त्यानंतर आपली रेडी झालेली आहे भाजी, खूप मस्त लागते. एकदा तुम्ही बघू बनवून बघा. जर लहान मुलं वगैरे खात नसतील कांद्याची पात तर ते पण खायला लागतील, एकदम मस्त लागते. आणि हे याला सो तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत, एकदम मस्त लागते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Thank you, bye.